मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड आणि प्रोमो पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर आपण पुढे दोन जूनच्या प्रोमोमध्ये असं पाहतो की इकडे काव्या फार पार्थशी बोललेली असते आणि मग पार्थही तसाच तिच्यावर फार चिडून तिथनं निघून गेलेला असतो आणि तो जाताना म्हणालेला असतो की काव्या, आता मी तुला ह्या लग्नाचा आणखी त्रास होऊ देणार नाही आणि माझाही तुला कसल्याही प्रकारे त्रास इथून पुढे होणार नाही. आणि त्यानंतर मग तो विचार करत काव्या बसलेलीच असते की तेवढ्यात तिचे बाबा येतात व बाबा तिला समजावतात आणि म्हणतात, हे बघ बाळा, असं करणं योग्य नाही. व त्यानंतर मग ते तिला सांगतात की पार्थसारखा शांत डोक्याचा माणूस, डोक्यावर बर्फ असणारा आणि तोंडामध्ये साखर असलेला माणूसच तुला सांभाळू शकतो, त्यामुळे तू ह्या निर्णयावर डबल एकदा विचार कर, असं काव्याचे बाबा तिला समजावून सांगतात. त्यानंतर काव्या मग डबल एकदा त्या ह्याच्यावर विचार करते आणि मग काव्याचे बाबा तिला सल्ला देतात की तू डबल देशमुखांच्या घरी परत जा आणि पार्थला सॉरी म्हण. त्यानंतर मग काव्या बाबांचं ते सर्व बोलणं ऐकून पार्थला मेसेज करते, पण पार्थ मात्र तिचा एकही फोन उचलत नाही आणि मेसेजही बघत नाही. त्यामुळे काव्या सरळ देशमुखांच्या घरी जाते आणि तिथे गेल्यानंतर सर्वजण डायनिंग हॉलवर जेवत असतात, पण काव्या जेवत असलेली पाहून पार्थ म्हणतो, मला भूक नाहीये, मला जेवायचं नाहीये. मग त्यानंतर पार्थ रूममध्ये निघून जातो आणि काव्याला म्हणतो, लगेच डिवोर्स पेपर काव्याच्या हातात देतो आणि म्हणतो, मी आता तुम्हाला या सर्वातून कायमचंच मोकळं करायचं ठरवलेलं आहे, यापुढे माझा व या लग्नाचा तुम्हाला कसल्याही प्रकारे त्रास होणार नाही. पण काव्या मात्र पार्थच्या हातामध्ये डिवोर्स पेपर पाहून शॉक झालेली असते. तिला कळत नसतं की आता तिने काय निर्णय घ्यायचा आहे, पण तिचं मन मात्र पूर्णपणे बदललेलं असतं. तिला मात्र डिवोर्स घ्यायचा नसतो. त्यानंतर मग काव्या खूप प्रकारे पार्थला समजावण्याचा प्रयत्न करते, पण पार्थ मात्र त्याच्या निर्णयावर ठाम असतो, कारण पार्थ फारच दुखावलेला असतो. आणि त्यानंतर नंदिनीही इकडे जीवाच्या हातामध्ये डिवोर्स पेपर ठेवते आणि त्याला म्हणते, मी आता तुम्हाला या सर्वांतून मोकळं करत आहे आणि तुम्ही त्या मिसकेसोबतच सुखी राहाल. त्यानंतर मग जीवा ही नंदिनीकडनं हे ऐकून फारच शॉक झालेला असतो, कारण जीवाने तर ठरवलेलं असतं की तो आता काव्यापासनं मूव ऑन करणार आहे आणि नंदिनीसोबत नवीन आयुष्याला सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो, आपण त्यानंतर पुढे एक जूनच्या एपिसोडमध्ये असं आपल्याला पाहायला भेटतं की पार्थ इकडे काव्याला समजावत असतो आणि तो काव्याला म्हणतो की मला मान्य आहे की मी तुमच्या स्वप्नातला राजकुमार नाही आहे, पण तसं तर तुम्हीही माझ्या स्वप्नातली राजकुमारी नाही आहात, पण तरीही मी खरंच शपथ घेऊन सांगतो काव्या तुम्हाला, ज्या दिवशीपासनं आपलं लग्न झालं आहे त्या दिवशीपासनं मी कोणाकडेच नजर वर कडून पाहिलेलं नाही आहे आणि नजरवर करून पाहण्याचं तर सोडाच, पण त्या दिवसापासनं नंतर मला कोणाचीच भाषाही कळालेली नाही.
मी नाही.
तुमच्यासाठी, वसू आत्याला, माझ्या स्वतःच्या आईला आणि मला स्वतःशीही मी तुमच्यासाठी भांडलो आहे. कारण फक्त तुम्हाला ह्या लग्नामध्ये जबरदस्ती किंवा तुमचे फ्रीडम कोणी घेतलं आहे असं वाटू नये यासाठी. आणि त्यानंतर मी माझ्या क्लायंटलाही तुमच्याबद्दल भरभरून सांगत आहे, पण तुम्ही मात्र काय केलं, त्या क्लायंटलाच असं सांगितलं की मला डिवोर्स घ्यायचा आहे.
का
काव्या, एक माणूस म्हणून, एक मित्र म्हणून, एक नवरा म्हणून मी तुमच्यासाठी जेवढं काही करता येईल ते सर्व करण्याचा प्रयत्न केला आहे. पण खरंच मी सांगत आहे की नक्कीच माझ्याकडनंच काहीतरी कमी पडलं असेल, त्यामुळे तुम्ही असा निर्णय घेतला.
ला
कदाचित त्यामुळेच तुम्हाला एवढा माझा तिरस्कार वाटतो. पण हे लग्न टिकावं म्हणून जे जे करता येईल ते ते मी केलंय काव्या. आणि पण मी तुम्हाला एक गोष्ट अगदी मनापासून सांगतो, तुम्ही मला आवडता काव्या. मलाही कळालं नाही की तुम्ही मला कधीपासनं आवडायला लागलात, पण ही मा ही गोष्ट मात्र तेवढीच खरी आहे की मी हे लग्न टिकावं म्हणून जे जे करत गेलो तसा तसा तो माझा स्वभावच बनत गेला. कारण लग्नाआधी मी एवढं कधीच बोलत नव्हतो, पण केवळ तुम्हाला त्या घरामध्ये बोर होऊ नये म्हणून मी सतत चेष्टा मस्करी करत असायचो. पण तुम्हाला हसवणं ही माझी गरज कधी बनली हे माझं मलाच कळालं नाही.
एक
नवरा म्हणून तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा त्रास होऊ नये त्यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे. आणि पण जर तुम्हाला मीच त्रास वाटत असेल तर मग मी तेही करायला तयार आहे. मी तुम्हाला आजपासनं शब्द देतो काव्या, यापुढे तुम्हाला माझा कसलाही त्रास होणार नाही आणि ह्या लग्नाचाही त्रास होणार नाही.
अस
असं बोलून पार्थ तिथनं निघून जातो आणि नंदिनी इकडे वरती तिच्या रूममध्ये येऊन फार रडत असते, स्वतःला फार त्रास करून घेत असते, कारण तिला गुरुजी जे बोलले ते सतत आठवत असतं. आणि आणि ती स्वतःशीच म्हणते, खरंच गुरुजी जे म्हणाले मी तसंच करू का, हे सर्व संपवून टाकू का? जी घडी मी एवढे दिवस बसवण्याचा प्रयत्न करत होते ती अशी एका क्षणात विस्कटून टाकू. त्यानंतर ती म्हणते, खरंच आता मी हे सर्व विस्कटूनच टाकते. आणि असं म्हणत ती स्वतःला रडत रडत त्रास करून घेते, बेडवरचे सर्व कपडे इकडे तिकडे फेकून देते आणि म्हणते, आता हे सर्व संपवलेलंच बरं.
आणि असंही
हे सर्व एकाच बाजूने मी किती सावरू, त्यापेक्षा सर्व काही विस्कटलेलंच बरं, आता मला काहीच नको.
आणि
आणि हे सर्व म्हणत ती रडत असते. तेवढ्यातच तिची नजर तिथे ड्रेसिंग टेबलवर असलेल्या त्यांच्या लग्नाच्या फोटोवर जाते. त्यानंतर ती तिथे येते त्या फोटोच्या जवळ आणि तो फोटो पालथा टाकते व त्यानंतर स्वतःचे डोळे पुसून स्वतःला सावरते आणि फोन हातात घेऊन वकिलांना कॉल करून म्हणते, मी नंदिनी धनंजय मोहिते बोलत आहे, मला तुम्हाला आत्ता लगेच भेटायचं आहे.
आणि इकडे काव्या ही रडत असते. तिला पार्थ जे काही बोलला ते आठवत असतं आणि पार्थने तिच्यासाठी आधी जे काही केलेलं होतं ते सर्व ती आठवून रडत असते. त्यानंतर ती लगेचच पार्थला कॉल करते. त्यानंतर पार्थचा कॉल लागत नाही, त्यामुळे ती व्हॉइस मेसेज टाकते आणि म्हणते की हे बघा पार्थ, ऐका माझं, मला आपण दोघे बसून बोलूयात आणि मला तुमचे पाच मिनिटे हवे आहेत. मी काय म्हणत आहे ते तुम्ही एकदा शांतपणे ऐकून घ्या आणि मला मान्य आहे की मी त्या वकिलांना बोलवलं होतं, पण ते तसं नाही आहे जसं तुम्हाला वाटत आहे. मी तुम्हाला सर्व सांगते आणि एक्सप्लेनही करते, पण प्लीज फक्त मला ही व्हॉइस नोट तुम्हाला मिळाल्या मिळाल्या करा, मला तुमच्याशी बोलायचं आहे, प्लीज एकदा मला कॉल करा.
आहे. कॉल
अशी व्हॉइस नोट देऊन ती फोन ठेवते. आणि इकडे जीवा नंदिनीला शोधत असतो. तो शोधत शोधत किचनमध्ये येतो, तर मग तेवढ्यातच तिथे मालिनी काकू असतात. मालिनी काकू त्याला विचारतात, अरे काय तू इकडे कसं काय, आज तुला काही हवं आहे का? त्यावर मग जीवा म्हणतो, नाही आई, आज मी तुझ्याकडेच खास वेळ काढून आलो होतो, तुझ्याशी जरा बोलावं, तुला थोडंसं भेटावं.
म्हटलं
त्यावर मग मालिनी काकू म्हणतात, अरे पार्थ किती हा नाटकीपणा, अर्थी तू इथपर्यंत आला आहेस त्या अर्थी तुझ्या बायकोला शोधत आहेस.
ज्या
त्यावर जीवा म्हणतो, आई तुला सगळंच कसं आणि का कळतं? त्यावर मग काकू म्हणतात, कारण मी तुझी आई आहे आणि ज्या अर्थी तू अगदी स्वयंपाकघरापर्यंत आलेला आहेस त्या अर्थी तुझी बायको घरात कुठेही नाहीये, बरोबर ना?
आणि
त्यावर जीवा म्हणतो, हो. मग काकू म्हणतात, कुठे आहे ती? त्यावर जीवा म्हणतो, ती सांगून गेली नाहीये, म्हणजे ती असेलच इथे कुठेतरी, काहीतरी महत्त्वाचं काम असेल त्यामुळे ती गेली असेल.
जीवा
जीवा म्हणतो, बरं ते असू दे, पण आता वाट चुकलीच आहे तर मग मी तुझ्याशी बोलतो, म्हणजे सिरियस असं काही नाही, पण जनरल सहजच इकडचं तिकडचं. त्यावर मग काकू म्हणतात, हां बोला ना. त्यावर मग जीवा म्हणतो, बरं मला एक सांग, तू ज्या वेळेस माझ्या वयाची होतीस त्यावेळेस तुझ्याकडनंही काही चुका झाल्या असतील ना?
त्यावर
त्यावर मालिनी काकू म्हणतात, हो झाल्या आहेत ना, पण तुमच्यासारख्या अगदी घोड चुका केलेल्या नाही आहेत आम्ही.
त्यावर
त्यावर काकू म्हणतात, पण ज्या अर्थी तू हे मला विचारत आहेस त्या अर्थी तू काहीतरी गोंधळ घालून नक्कीच ठेवलेला आहेस, आता तू काय गोंधळ घातला आहेस ते तू पटकन सांग. त्यावर जीवा म्हणतो, नाही अगं आई, मी कशाला काय गोंधळ घालेन. त्यावर काकू म्हणतात, अरे हे सर्व तू आईला सांगत आहेस जीवा, किती खोटं बोलशील जीवा, मला तुझ्या डोळ्यांमध्ये स्पष्ट दिसत आहे, तू ज्या अर्थी हे विचारत आहेस त्या अर्थी नक्कीच काहीतरी झालं आहे.
आणि
आता लपवाछपी वगैरे प्लीज काही करू नकोस, कारण मग माझ्या डोक्यात दिवसभर तेच गोंगत राहील.
सरळ
सरळ काय झालं आहे ते सर्व मला सांगून टाक. आणि इकडे घरी काव्याचे बाबा आलेले असतात. त्यांना पाहून काव्या बाबांच्या जवळ जाते आणि त्यांना मिठी मारून रडायला लागते व बाबांना म्हणते, बाबा खरंच सॉरी, चुकलं माझं, असं मला एकटीला टाकून निघून गेलात, सांगितलंही नाही जाताना, आणि संध्याकाळ झाली तरीही परत आला नाही, मला फार एकटं एकटं वाटत होतं घरात, खरंच बाबा सांगा ना, माझ्या अशा चिडचिड्या स्वभावामुळे एक दिवस खरंच मी माझ्या आयुष्यामध्ये एकटी पडेन का?
बा मला
सतत खूप चिडचिड करते मी. आता माझ्या चिडचिडीमुळे मामा मामीही निघून गेले आणि तिकडे आपल्या ताईवरही खूप चिडचिड करते मी आणि मगाशी आलिशाही निघून गेली, तिच्यावरही माझी चिडचिड झाली.
मला
जाताना म्हणाली क्लास सुटल्यास येईल मी, पण नाही आली. खरं तर तिचंही बरोबरच आहे म्हणा, कोण अशा चिडक्या मुलीबरोबर राहायला आवडेल.
खरंच
बाबा मी एवढी वाईट आहे का आणि मी आयुष्यामध्ये खरंच एकटी पडेन का, असं म्हणून ती रडत असते. त्यावर बाबा तिला जवळ घेतात आणि म्हणतात, तू जे वागत आहेस ना त्याला आपला मुद्दा न सोडण्याचा बाणेदारपणा म्हणतात आणि तू स्वतःला भांडकुदळ काय म्हणतेस आणि तुझ्यामध्ये हा बाणेदारपणा कुठनं आलेला आहे तुला सांगू का?
तू
त्यावर मग काव्या विचारते, सांगा ना. मग बाबा म्हणतात, ते माझ्याकडनंच तुझ्यामध्ये आलेलं आहे, म्हणून बाबाही रडायला लागतात.
असं
त्यावर मग काव्या विचारते, बाबा पण आपल्यासारख्या माणसांनी मग नक्की काय करायचं?
आणि
जीवा इकडे मालिनी काकूंना सांगत असतो की मी काहीही गोंधळ घातलेला नाहीये, पण जो गोंधळ ऑलरेडी झाला आहे तो निस्तारण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर मग जस्ट असंच एक उदाहरण विचारतो, तू मला सांग, आता जर तू सपोज स्वयंपाक करत आहेस तर मग एकीकडे तू भाजीला फोडणी टाकायला पॅन ठेवलेला आहेस आणि दुसरीकडे सेम टाईमला कुकरही ठेवलेला आहेस डाळ शिजण्यासाठी, म्हणजेच एक एकाच वेळी दोन्ही कामं होतील या अर्थाने.
एक केलं
केलं आहेस काही असं कधी? त्यावर काकू म्हणतात, हो केलंय ना. मग त्यावर मग जीवा म्हणतो, हो पण मग असं करत असताना शिजेपर्यंत भाजी सर्व करपून गेली, असं कधी झालंय का?
डाळ
यावर काकू म्हणतात, हो असं केलेलं आहे, पण स्वयंपाकात मात्र एकाच वेळी दोन पदार्थ करताना फारसा फरक पडत नाही, पण आपल्या आयुष्यात मात्र पडू शकतो. खऱ्या आयुष्यात मात्र एकाच वेळी दोन गोष्टी करायला गेलास तर एक गोष्ट मात्र बिघडू शकते आणि जी गोष्ट नाजूक आहे ती तर नक्कीच बिघडू शकते.
तो आणि
हे बघ जीवा, जुनी जाणती माणसं असं म्हणतात की संकट येताना एकटी येत नाही.
तुझ्या
आयुष्यात जर एकाच वेळी अनेक प्रॉब्लेम असतील तर एकच गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या आजूबाजूला अनेक माणसं आहेत, मी आहे, बाबा आहे आणि आता तर नंदिनीही तुझ्या आयुष्यामध्ये आहे, त्यामुळे तू कोणालाही तुझे प्रॉब्लेम शेअर करू शकतो. आणि इकडे बाबा काव्याला समजावून सांगत असतात की आपल्यासारख्या माणसांनी एक शक्कल लढवायची असते.
आयुष्यात
त्यावर काव्या म्हणते, म्हणजे काय बाबा? त्यावर बाबा सांगतात की आपल्यासारख्या माणसाने आपल्यासारखीच गरम डोक्याची माणसे कधीच शोधायची नाही.
आपल्यासारखे
माणसांनी डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर असलेला माणूस शोधायचा आणि एकदा का तो माणूस सापडला की मग तो कधीच सोडायचा नाही.
अगं
मी खरंच सांगत आहे, माझ्या आयुष्यात तुझी आई तशी आहे, शांत, तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ असलेली, म्हणूनच तर आमचा संसार इतके वर्ष नीटकेपणाने चालला.
आणि
मला खात्री आहे तुझाही संसार तसाच होईल बाळा. यावर काव्या म्हणते, माझाही तसाच होईल हे कशावरनं? त्यावर बाबा म्हणतात, कारण तुझ्या आयुष्यातही पार्थराव तसेच आहेत.
तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन एपिसोड व प्रोमो पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.